हाय कर, हा हाय कर. तू म्हण, आमच्या आत्तूच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे म्हण ना, म्हण ना. आमच्या आत्तूच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कधी बोलणार? आणि तू काय घातलंय दाखव. साडी घातली आमच्या कोणी? तुझं नाव काय आहे? ईश्वरीने साडी घातली. परत काय घालणार आहे? मला दे ना एक चॉकलेट. आई मग तुला
पॅटर्न घालायचा का फ्रॉक घालायचा?
शिवमच्या पप्पाला ना मी कायम म्हणजे कायम ते सोबत माझ्या नसले की माझी एनर्जी कायम डाऊनच असते. ते लग्नाला उशिराने आले कारण त्यांना काम होतं आणि त्यामुळं माझ्यासोबत आमची गाडी नसल्यामुळं आता भाऊ भाऊजई ते सगळे पुढं आले. मी सगळ्यांना साड्या घातल्या, अगदी भाऊजईसहित सगळ्यांच्या पिना केल्या, साड्या घालायला सगळ्यांना मदत केली, पण मला सगळे सोडून पुढं आले, मी मात्र मागं राहिले. मग माझ्या मावस बहिणीच्या गाडीत मी आलो. आम्ही आलो तोपर्यंत घरी इथं हॉलवर फोटोशूट सुरू झालं होतं नवरा नवरीचं. आणि मग नंतर हळदीची तयारी केली. शिवानी आली म्हणून पहिलं शिवानीला भेटले आणि नंतर हळदीची तयारी म्हणजे आधीच सगळं झालेलं आहे, साखरपुडा झालेला आहे, सुपारी फोडलेली आहे, तिळा झालेला आहे. त्यामुळे फक्त आता गेलं की हॉलवर हळद होती, विधी होती आणि विधीनंतर लग्न होतं, म्हणजे संध्याकाळी अक्षदा होत्या. नवरीकडचे नवरदेवाकडचे लोकं इतकी चांगली आहेत ना, म्हणजे त्यांनी अगदी त्यांच्या आनंदात आम्हाला सहभागी करून घेतलं. मुली यांचं प्रतीक्षा नाव आहे तिच्या नंदेचं, एकीचं ऐश्वर्या आहे, पण त्या दुसऱ्या ताईंचं नाव मला काही माहीत नाही आहे. मग त्यांनी आग्रह केला म्हणून आम्ही पण त्यांच्यासोबत नाचलो आणि मग नंतर गेलो डायरेक्ट स्टेजवर हळदीला. आता आता परत एकदा असंच मागं दीक्षाच्या लग्नामध्ये पण आता तुम्ही क्युरिओसिटी म्हणून प्रश्न विचारता, पण सगळ्या प्रश्नाची उत्तरं द्यायला जमत नाहीत. आता माझाच भाऊ नवरीच्या पाठीमागे उभा होता अक्षदाला, म्हणजे अक्षदाच्या पाठीमागं अक्षदासाठी. आता माझ्या भावाने हे सगळं कर्तव्य केलं. आता हे सांगायला बरं वाटत नाही, पण तुम्ही कमेंट करता आणि मग सगळ्याच प्रश्नाची उत्तरं द्यायला काही जमत नाही. पण अक्षदाला एक मामा होता, जे आता त्यांना देवाज्ञा झालेली आहे, बरेच वर्ष झाले. त्यामुळं जे काही अन्नदान आहे किंवा जे काही गोष्टी आहेत त्या माझ्या भावाने केलेल्या आहेत. आणि अक्षदा माझ्या मोठ्या बहिणीच्या जावेची मुलगी आहे. खूप गोड दिसत होती अक्षदा, तिच्याबद्दल बोलायला शब्द नाही आहेत. सगळ्याच नवऱ्या लग्नात गोड दिसतात, काळी असो, सावळी असो, लुकडी असो, जाडी असो. नवरी म्हणजे त्या दिवशी देवदेवतांचं रूप असतं नवरा नवरीचं, असं पहिली लोकं म्हणायची. नंतर हळद लावण्यात आली. इतकी गडबड झाली ना, मग असं वाटत होतं की हे लग्न इतकं छान एन्जॉय करता येईल, पण गडबड इतकी झाली की अक्षरशः आम्हाला विधीचा कार्यक्रम तर बघायलाच भेटला नाही. शिवानी पण किती गोड दिसती ना. चला तर आता ना मी इथून पुढं ना व्हिडिओला सॉन्ग लावते, म्हणजे जे यूट्यूबला चालेल ते मी लिरिक्स लावेल. पण याच्यामध्ये बोलायला आता सध्याला माझ्या घसा खूप दुखतंय, पण तुमच्या सगळ्यांच्या खूप कमेंट्स होत्या की ताई व्हिडिओ टाका लग्नाचा, म्हणून मी टाकत आहे. नाहीतर आता सध्याला माझा घसा खूप म्हणजे खूप दुखतोय. त्यानंतर आम्ही गेलो सगळेजण जेवायला. सगळेच तितके गोड दिसत होते. आता मेकअपची पण कमाल आहे. जेवायला गेलो, जेवणामध्ये दुपारच्या जेवणात खरंच खूप सुंदर जेवण होतं. मुगाच्या डाळीचा हलवा होता आणि काहीतरी गुलकंद गुलकंद नाही, अंजीर रबडी होती आणि मसाले भात, पापड हे असं बरंच काय काय होतं. दुपारचं जेवण केलं आणि संध्याकाळच्या लग्नासाठी म्हणजे तयार झालो. नवरदेवाच्या बहिणीने इतका सुंदर डान्स केला ना, प्यारा भैया मेरा दुल्हा राजा बन के आ गया या गाण्यावर. पण ते आता इथं यूट्यूबला कदाचित ते चालणार नाही डान्स केला. इथून पुढं तुम्ही लग्न फक्त एन्जॉय करा, म्हणजे तुम्हाला असं बघायला भेटेल फक्त, बाकी याच्यामध्ये मी काय बोलू शकत नाही. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
Sunshine, sunshine, sunshine. I think I found it now. What I've been looking for. Isn't it beautiful? It's got my head all up in the clouds. I think I found it now. Yeah. Everything I want might be a miracle. I know I'm never coming down. I don't gotta worry about a single thing. I can feel the light coming down on me. Sunshine on my face. I got sunshine on my face. I don't got a care in the world right now. Higher than the ceiling, breaking through the clouds. Sunshine on my face. I got sunshine on my face. Yeah. I got sunshine.